ही दृश्य आहेत हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्याच्या खडूच शिवारातील. या ठिकाणी शेतातील गोठ्याला लागलेल्या आगीमुळं एका शेतकऱ्याचं जवळपास तीन लाख रुपयांचं नुकसान झालंय.
शेळ्या शेळ्या सोयाबीन, कोंबड्या नुकसान झाली आहे. सरकारनं आमचे नुकसान भरपाई करून द्यावी. आमचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. तीन लाखाची आमची नुकसान झालेली आहे.
या आगीमध्ये शेळ्या, बैलजोडी, कोंबड्यांसह सर्व जीवनावश्यक वस्तू आता जळून खाक झाल्यात. या घटनेनं भीमराव मोरे यांचा संसार आता उघड्यावर आलाय. त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली आहे.
इथं यायचं बरंच नुकसान झालेले आहे. रात्री आठ साडेआठच्या टायमाचं यायचं हे समजा आखाडा जळालेला आहे. इथं कोणीच नव्हतं, कारण दोघं नवरा बायको इथं राहतात साहेब. पण इथं राहिल्याच्या नंतर एक रोई हाणायला तिकडं माळात गेली, बाई इथं होती आणि रात्री ते दिव्या जळाला, ते आग लागली. यायला जवळपास शेजारी यायला यायला टाईम लागला, आग मोठी झाली. त्याच्यानंतर साहेब यायचं इस इजवायला कोणी नाही. जवळपास यायचे दहा शेळ्या मेलेल्या मेल्या, दोन बैल, एक बैल जोडी मेलेली आहे, दहा पाच क्विंटल सोयाबीन जळालेली आहे. यायचा सगळा खाण्यापिण्याचा सगळा माल जळालेला यायचा. असं जवळपास यायचा तीन लाखापर्यंत नुकसान झालेली आहे. प्रशासनानं याच्यासाठी लवकरात लवकर यायला जगण्यासाठी काही आर्थिक मदत करून अशी आमची अपेक्षा आहे यायची.
सदरील गोठ्याला दिव्यामुळे आग लागल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली असून प्रशासनाच्या वतीने नुकतंच पंचनामा करण्यात आला आहे.